बऱ्याच दिवसापासून बचत गटात आई पैसे भरत होती, तर आईला वाटलं की आपण 2-4 मणी घेतले पाहिजे सोन्याचे म्हणून. तर त्यावेळेस ते पैसे आले 5-7 हजार जे काही, आणि त्यावेळेस बहिणीचा फोन आला की आपल्याला फी भरायची आहे म्हणून. तर त्यावेळेस आईनं ते सोनं घ्यायचं होतं ते ठेवून दिलं आणि ते पैसे जे होते ते पैसे बहिणीला पाठवले. आणि त्यावेळेस एकदा असंच मग आता 2-4 वर्षापूर्वी बोलताना आई म्हणाली की बा माझे सोन्यासारखे 3 पोरं 3 ठिकाणी शिकत आहेत, तर त्यावेळेस हे सोनं लावून मी काय करू बा. जर आपण काहीतरी चांगलं बोललं तर आपल्याला काहीतरी बक्षीस मिळत जाते. मग तिथून ती सवय लागली आणि मग हळूहळू अशा पद्धतीने ही वक्तृत्वाची ओढ लागत गेली.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार, माझे नाव सिद्धी विजय पेरकर, वर्ग सातवा. आज दिनांक 26 एप्रिल 2025 रोज शनिवारी थेट भेट उपक्रमाअंतर्गत प्रेरणादायी मुलाखतीचे आयोजन करण्यात आले आहे. आजची प्रेरणादायी मुलाखत देण्यासाठी आलेले आजचे मान्यवर आहेत आदरणीय अनिकेतजी निलिमा नामेश्वर दुर्गे. त्यांनी गोंडवाना विद्यापीठाचा उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासनाचा जिल्हा युवा पुरस्कार प्राप्त विद्यार्थी, चंद्रपूर रत्न पुरस्काराने सन्मानित, गोंडवाना विद्यापीठातून MSW मधून फर्स्ट मेरिट येऊन गोल्ड मेडलिस्ट प्राप्त युवा वक्ता, प्रसिद्ध व्याख्याते भंगाराम तळोधीचे सुपुत्र, याच शाळेचे माजी विद्यार्थी आदरणीय अनिकेत दुर्गे आज आपली मुलाखत घेताना मनस्वी आनंद होत आहे. आजच्या प्रेरणादायी मुलाखतीसाठी आपल्या समक्ष मंचावर असलेले आदरणीय अनिकेत दुर्गे, माजी विद्यार्थी व सुप्रसिद्ध वक्ते, चंद्रपूर यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या प्रेरणादायी मुलाखतीसाठी उपस्थित आदरणीय श्री अनिकेत दादा दुर्गे यांचे स्वागत व सन्मान आदरणीय श्री भारतजी घुबडे सर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक हे करतील अशी मी त्यांना विनंती करते. तर चला आजच्या मुलाखतीतून अनिकेत दादा कसे घडले हे जाणून घेऊया. तुम्ही याच गावातले आणि याच शाळेत शिकलेले, तर आम्हा विद्यार्थ्यांना आपला परिचय द्या.
नमस्कार. सर्वप्रथम ज्या शाळेमधून संस्काराचे बीजरोपण झाले अशी आमची आवडती शाळा म्हणजे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भंगाराम तळोधी. या शाळेने आजच्या या दिवसाचं औचित्य साधून जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या माध्यमातून थेट भेट या उपक्रमाच्या अंतर्गत माजी विद्यार्थ्यांच्या मुलाखतीचं आयोजन या ठिकाणी केलं. त्याबद्दल सर्वप्रथम जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भंगाराम तळोधीचे मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षकवृंद यांचे आभार मानतो. या शाळेचा मी माजी विद्यार्थी. माझं नाव अनिकेत निलिमा नामेश्वर दुर्गे, मुक्काम पोस्ट भंगाराम तळोधी, तालुका गोंडपिपरी आणि जिल्हा चंद्रपूर.
तुम्ही आपल्या आई वडिलांना आई वडिलांचं तर नावही सांगितलं, पण तुम्हाला किती भावंड आहेत वगैरे ते नाही सांगितलं.
ओके, मला दोन बहिणी आहेत आणि मी सगळ्यात लहान भाऊ. माझ्या दोन्ही बहिणींचं शिक्षण आपल्याच जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भंगाराम तळोधी या ठिकाणी झालं. आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे अशी की मोठ्या बहिणीचं लग्न झालं, ती नर्सिंग करून होती. ती नाशिक येथील अपोलो हॉस्पिटल आणि त्यानंतर पुणे येथील KEM hospital, KEM hospital ज्याला आपण म्हणतो, ते त्या प्रसिद्ध असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये त्या कामाला होत्या नर्स म्हणून. आणि मजवी बहीण जी होती ती नुकतीच बृहन्मुंबई महानगरपालिका या ठिकाणी नर्स म्हणून जॉईन झालेली आहे. आणि आम्ही तिघेही जण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भंगाराम तळोधी येथील विद्यार्थी आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे.
आपले प्राथमिक शिक्षण तर याच शाळेत झालेले आहे, पण माध्यमिक व महाविद्यालय शिक्षण कोठे झाले?
माझं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद आपल्या शाळेमध्ये झालं. त्यानंतर मग इथून पुढं काय केलं पाहिजे असा प्रश्न होता. मग पाचवीमध्ये असताना नवोदय तुम्हाला माहिती असेल ना सगळ्यांना? हां, तर नवोदयला पहिल्यांदाच असं झालं होतं की खूप लेट एक्झाम झाली होती. दरवर्षी आपली एक्झाम ठरलेली असते, या या वेळेस होईल, परंतु त्यावेळेस काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आणि मग खूप लेट ती परीक्षा झाली. जूनमध्ये वगैरे ती परीक्षा झाली आणि सगळ्यांना असं वाटत होतं की माझा नंबर तिथे लागून जाईल, पण मग तिथे काही नंबर लागला नाही. नंतर मग थोडासा निराश झालो आणि दरवर्षी आपल्या शाळेतून एक दोन विद्यार्थी लागत असतात, बरोबर आहे? तर मला वाटतं की आपल्या शाळेच्या इतिहासात पहिल्यांदाच एकाच वर्षी 3 विद्यार्थी नवोदयसाठी पात्र झाले होते आणि ते आमच्या बॅचचे होते. त्यावेळेस Gaware sir, Borkute sir, Erkari sir वगैरे वगैरे होते. तर त्यानंतर मग सातवीपर्यंतचं शिक्षण माझं इथे झालं आणि मग पुढे आपण कुठं शिक्षण घेतलं पाहिजे असा प्रश्न होता. मग मी ठरवलं की आपण चंद्रपूरला शिक्षण घेतलं पाहिजे. मग चंद्रपुरातल्या जे त्यावेळेसची फेमस आणि आता पण आहे ती भवानजीभाई चव्हाण हायस्कूलमध्ये माझं 8वी ते 10वीपर्यंतचं शिक्षण झालं. मग राहण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचं जे हॉस्टेल असतं त्यामध्ये मी राहत होतो. आणि त्यानंतर मग 10वीला चांगले मार्क्स मिळाले. मग 11वी 12वी पुन्हा भवानजीभाईमध्येच ज्युनियर कॉलेज आहे 11वी 12वीचं सायन्सचं, तिथे ॲडमिशन घेतलं. त्यानंतर मग पुढचं शिक्षण जे आहे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन ते सोशल वर्कचं कॉलेज ज्याला आपण म्हणतो. तुम्हाला BA MA वगैरे माहिती आहे? ऐकलाय कधी? BSc वगैरे माहिती आहे? हां, तर तसं BSW नावाचं एक शिक्षण असतं, बॅचलर ऑफ सोशल वर्क, म्हणजे समाजकार्याचं शिक्षण, ज्याच्यामध्ये तुम्ही बॅचलर होऊ शकता, म्हणजे डिग्री कंप्लीट करू शकता. ते मी शिक्षण घेतलं. समाजकार्याची ज्याला आवड आहे ते विद्यार्थी हे शिक्षण घेत असतात. तर मग त्याच्यामध्ये माझं SRM college of social work Talodi चंद्रपूरमधून BSW आणि MSWचं म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, ज्याला आपण 16वी आणि 17वीपर्यंतचं शिक्षण म्हणतो, ते शिक्षण माझं चंद्रपूर येथून झालं.
प्राथमिक स्तरावर शिक्षण घेताना तुमचे आवडते शिक्षक कोण होते?
बऱ्यापैकी सगळेच शिक्षक आवडते असतात, पण काही शिक्षक असते ज्यांचा विशेष लोभ असतो आणि ते शिक्षक तुम्हाला पण कोणी ना कोणी शिक्षक आवडत असेल ना, प्रत्येकांना कोणी ना कोणतरी शिक्षक आवडत असतो. तसे गवारे सर म्हणून होते, तर ते तुम्हाला बेजा मार समजते का, कसा मारतात? हा, तर ते तसा मारायचे ते आणि खूप मारायचे, पण चांगल्या कसं आहे, या छडी लागे छमछम आणि विद्या येई घमघम असं म्हणतात की नाही. तर त्यावेळेस गवारे सर म्हणून होते, ते आम्हाला छान शिकवायचे. इंग्रजी असेल, म्हणजे त्यांनी ज्या गोष्टी शिकवल्या आहेत त्या आताही माझ्या लक्षात आहेत आणि मला आज जे मी बोलत आहे ते मी त्यांच्यामुळे बोलत आहे. म्हणजे अगदी लहान असतानापासून तर मला या गोष्टींची आवड होती आणि त्यामुळे मग ते मला शिकवत होते, भाषण कसं द्यायचं, स्टेजवर कसं उभं राहायचं, एखाद्या ठिकाणी जर भाषण असेल तर त्यासाठी मग ते पूर्ण तयारी करून घ्यायचे, नवोदयसाठी असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टी असेल, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते मला संधी द्यायचे आणि संधी मिळाली की मी त्याचं सोनं कसं करता येईल यासाठी मी प्रयत्न करत राहायचो. म्हणून मारणारे जरी होते परंतु घडवणारे सुद्धा ते शिक्षक होते. म्हणून ते वासुदेवराव गवारे सर, सुशील वासुदेवराव गवारे सर हे आमचे आवडते शाळेचे शिक्षक होते आणि बोरकुटे सर सुद्धा होते.
शालेय वयात आठवणीत असलेले अविस्मरणीय प्रसंग कोणते?
एकदा नवोदयची एक्झाम होते, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यापूर्वी प्रॅक्टिस पेपर होता, बरोबर आहे? तर प्रॅक्टिस पेपर होते आणि प्रॅक्टिस पेपर झाल्यावर आमची आता उद्या, ए तुम्ही सगळेजण शांत राहा ना, बोलू नका बोलू नका, शांत राहा, म्हणजे मजेशीर गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्याच वयाच्या असतानाच्या गोष्टी आहेत. तर पाचवीचे पेपर झाले आणि पाचवीचा तो सराव पेपर झाला नवोदयचा आणि झाल्यानंतर सरांनी सांगितलं की उद्या आपण जे मार्क मी काढले आहेत, कोणाला किती मार्क आले आहेत आणि उद्या तुमची पाठ मी थोपाळणार आहे म्हणून. तर आम्हाला वाटलं की आता चांगला आपल्याला मार बसणार आहे. तर सर म्हणाले की मी गोंडपिपरीवरून येतो, तुम्ही 12 वाजेपर्यंत माझी वाट पाहायची. किती वाजेपर्यंत वाट पाहायची? 12 वाजेपर्यंत वाट पाहायची आणि 12 वाजता जर मी आलो नाही तर तुम्ही घरी चाललं जायचं. तर आम्ही बरोबर 12 वाजेपर्यंत वाट बघितली, बरोबर 12 म्हणजे 11 वाजून 59 मिनिटं झाले, आम्ही शाळेमध्ये होतो आणि गेट लावला आणि आम्ही पळून गेलो. रविवारचा दिवस होता. तर असं सगळं झाल्यानंतर 12 वाजून 10 मिनिटांना सर आले आणि आम्ही सगळेजण फरार झालो होतो, कारण आम्हाला माहित होतं की खूप मारणार आहेत सर म्हणून. म्हणून आम्ही घरी गेलो होतो. तर आम्ही खेळायला गेलो होतो, तिकडे स्मशानभूमी आहे माहिती आहे तुम्हाला, तिकडे ग्राउंड होता सालेझरी रोडला, तर तिथे आम्ही खेळायला गेलो होतो. तर सर गाडी घेऊन तिकडे आले उन्हात आणि तिथून आम्हाला टायर चालवायची सवय होती, माहिती आहे तुम्हाला, टायर आपण चालवतो.
ते टायर चालवत चालवत तिथून आलो आणि मग आम्हाला इथं बसवलं. इथं स्टेज होता, त्या स्टेजवर बसवलं आणि जे झोडपलं आम्हाला, तेव्हा आम्हाला समजलं की जर आम्ही असे जर मूर्खपणाचे कामं केले तर अशा सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण त्यातून एक झालं, आज 3 विद्यार्थी त्यातून नवोदयसाठी पात्र झाले. माझं जरी सिलेक्शन झालं नसेल, पण ही एक गोड आठवण आहे. त्यानंतर अशा बऱ्याच आठवणी आहेत. आपल्याकडे ड्रामा वगैरे होतात, माहिती आहे तुम्हाला? तर एक शिवाजीराजे भोसले नावाचा ड्रामा केला होता, तर तिथे जो मेन रोल होता तो माझ्याकडे होता. तर त्यावेळेसचे पण अनेक किस्से आहेत. तर म्युझिक लावली होती, त्याच्यावर ते सगळं बोलत होते आणि आम्हाला फक्त ओठ हलवायचे होते, पण त्यांनी सगळंच्या सगळं पाठ करून घेतलं होतं आणि तिथं काही बोलायचं कामच नव्हतं, फक्त ओठ हलवायचे होते, म्युझिक इथून चालणार होतं, पण ते सगळंच्या सगळं पाठ करायला लावले आणि जे पाठ करून येणार आहे त्यांना खूप म्हणजे ते रागवणार होते. तर मी ते सगळं पाठ केलं. मग ते त्या डायलॉग मला अजूनही पाठ आहे, लाज वाटते मराठी म्हणून जन्मल्याची, असं ते एक डायलॉग होत्या. लाज वाटते मराठी म्हणून जन्मल्याची, फुटक्या कवडीची किंमत नसलेला मी मराठी माणूस, अटके पार झेंडे लावले ते फाडून आता दांडगे उरले, दांडगे जे आता आमच्याच डोंगरावर वापरले जातात, साले आम्ही हरामखोर भिकारचोट, पण हीच आता माणसं आमच्यावर उलटून पडतात. अरे त्या मासोडी बाजारामध्ये माछीला सुद्धा किंमत आहे, पण मराठी माणसाला स्पष्ट किंमत नाही. अशा त्या सगळ्या डायलॉग होत्या. तर हे असे सगळे किस्से आहेत. तर अशा बऱ्याच आठवणी आहेत ज्या सातत्यानं आम्हाला येत राहतील.
वक्तृत्व स्पर्धेची ओढ तुम्हाला कशी लागली? त्यामागील प्रेरणा कोणाची?
तर पहिल्या वर्गात असताना ते दुसऱ्या वर्गात असताना डीएडचे शिक्षक लोक आले होते. तर त्यांनी आमचं स्पर्धा ठेवली होती, गीत गायन स्पर्धा. आणि मग तिथे मी त्यांनी बोलवलं आणि एक गीत गायला सांगितलं होतं. तर त्यावेळेस मी ते गीत म्हटलं होतं, ही आवडते मज मनापासून शाळा, लावी ते लळा ही जसा माऊली बाळा, हा सऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा, मुले इथे स्वच्छंदी. अशा पद्धतीची मी एक गाणं त्या ठिकाणी म्हटलं होतं. कविता होती, चापडे सर होते त्यावेळेस. तर त्यावेळेस मला पेन मिळाली होती आणि समजलं की जर आपण काहीतरी चांगलं बोललं तर आपल्याला काहीतरी बक्षीस मिळत जाते. मग तिथून ती सवय लागली आणि मग हळूहळू कोणतेही छोटे छोटे एखाद्या महापुरुषाची जयंती असेल त्यावेळेस आपण बोललं पाहिजे, किंवा एखादा प्रसंग असेल, कोणी पाहुणे आले, जसं आता ही ताई माझी मुलाखत घेत आहे, असे कोणी पाहुणे आले तर छोटं मोठं आपण संचालन केलं पाहिजे, किंवा गटशिक्षण अधिकारी वगैरे आले तर ते इंग्लिशमध्ये विचारायचे, what is your name, village वगैरे वगैरे ते विचारायचे. तर मग त्यांच्याशी असं बोलता बोलता मग ही वक्तृत्वाची सवय हळूहळू लागत गेली आणि मग वेगवेगळ्या स्पर्धा होत होत्या, त्या स्पर्धामध्ये सर घेऊन जायचे आणि मग तिथे जर नंबर आले तर आपल्याला वाटायचं की आपण पण चांगले बोलू शकतो. अशा पद्धतीने ही वक्तृत्वाची ओढ लागत गेली.
तुमच्या जीवनातील जगण्याचे आदर्श कोणाला मानाल?
जगण्याचे आदर्श आपले आई वडील, ज्यांच्यामुळे आपण घडलो ते आपले आई वडील, कारण ते जर नसते तर आपण असतो का? ते आपल्यासाठी किती कष्ट करतात आणि त्यांच्या कष्टाची जाणीव आपल्याला असली पाहिजे. त्यांनी केलेल्या संघर्षामुळे आपण आज सन्मानानं जगत आहोत आणि हे सगळं करण्याची किमया ज्यांच्यामुळे लाभली ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सगळे महापुरुष, महात्मा फुले, शिवाजी महाराज, इतर सगळे महापुरुष ज्यांच्या प्रेरणेतून आम्ही आज सन्मानाचं जीवन जगतो आहोत, त्या सगळ्यांना मी माझा आदर्श मानेल. आणि महत्त्वाचे म्हणजे आपली आई आपल्याला जन्म देते, लहानाचं मोठं करते, पण आपले शिक्षक असतात जे आपली दुसरी आई असते आणि या शिक्षकांना मी माझा आदर्श मानेल.
तुम्ही कविता लिहिता, लेख लिहिता, तर लेखक व्हायला आवडेल का व का?
निश्चित रूपात अनेकदा काही चांगलं लिहिण्याचा मी प्रयत्न करत असतो, कविता वगैरे वगैरे अशा अनेकदा करत असतो. तर लेखक होणं यासाठी आवडेल भविष्यामध्ये. तसं मी म्हणजे वक्ता म्हणून अनेक ठिकाणी जात असतो, पण लेखक म्हणून फार कमी ठिकाणी मी लिहित असतो. पण अनेकदा जे काही लिहितो ते चांगलं लिहिण्याचा प्रयत्न असते. लिहिण्यातून माणसं वाचतात आणि एखाद्या विषयामध्ये खूप जास्त बोलल्याने जे समजत नाही ते काही लोकांना लिहिण्यातून समजतं आणि खूप जास्त लिहिण्यातून जे समजत नाही ते बोलण्यातून समजतं. त्यामुळे दोन्ही गोष्टी कशा समतोल राखता येईल आणि त्यातून जे काही चांगलं देता येईल ते करण्याचा माझा प्रयत्न राहील.
तुम्ही समाजकार्य महाविद्यालयातून पदवी घेण्याचा हेतू काय?
तुम्हाला माहित आहे, आपण ज्या समाजामध्ये जन्मलो त्या समाजाचा आपण काय लागतो, म्हणजे माणसं जगतात, माणसं मरतात, बरोबर आहे. पण आपण जिथून घडलो आपण काही देश बदलवणार आहोत का? तितकी आपल्यामध्ये पात्रता नाही. पण आपल्याला जे जे चांगलं करता येईल ते ते करण्याचा कायम आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणूनच समाजकार्याचं शिक्षण घेण्यामागचा हा उद्देश होता की मी जे काही करणार आहे, म्हणजे अनेकदा असं होतं जे वर्गात शिकवलं जातं ते समाजात घडत नाही आणि जे समाजात घडतं ते वर्गात शिकवलं जात नाही. मात्र समाजकार्याचं शिक्षण असं आहे की आम्ही तिथे 3 दिवस शिकायचो, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, आणि गुरुवार शुक्रवार आमचं फील्ड वर्क असायचं. म्हणजे काय, एखाद्या वार्डात जायचं, एखाद्या शाळेत जायचं, त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत, त्या वार्डातल्या काय समस्या आहेत ते बघायचं आणि मग त्या कशा पूर्ण होतील यासाठी आमचा प्रयत्न राहायचा. म्हणूनच समाजाला थोडंफार का होईना परंतु त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी समाजकार्याचं शिक्षण एक दिशा देत असते, म्हणून समाजकार्याचं शिक्षण मी निवडलं होतं.
माणसाचं जीवन म्हटलं तर सुख दुःख तर असतातच ना, तर तुमच्या जीवनातील एखादा वाईट प्रसंग कोणता?
तर असे अनेक वाईट प्रसंग येत असतात, त्यातले 2 प्रसंग सांगेल, एक शाळेचा आणि एक घरचा. शाळेचा प्रसंग असा की गोंडपिपरीला स्पर्धा होत्या, नवरत्न स्पर्धा होत्या. तालुकास्तरीयसाठी की जिल्हास्तरीयसाठी आम्ही 4 विद्यार्थी सिलेक्शन झालो होतो आणि ते गवारे सर होते. आम्ही तेव्हा ऑटो वगैरे कमी चालायचे थोडेसे, रहदारीच्या व्यवस्था ज्या होत्या त्या कमी होत्या, कार वगैरे नव्हत्या.
तर ते आम्ही इकडून या मार्गे गेलो, गणेश पिपरी मार्गे, आणि गणेश पिपरीच्या खाली आपण जसे उतरतो, आम्ही चौघे जण पडलो तिथे. तर त्यावेळेस सुदैवानं कुणाला काही झालं नाही. आज मला विचार येते की जर त्यावेळेस कुणाला काही झालं असतं तर त्या शिक्षकावर ते आलं असतं सगळं, की चार लोकांना तुम्ही कसं काय बसवून वगैरे घेऊन गेले बा, असा वगैरे प्रसंग येऊ शकतो. परंतु सुदैवानं ते काही झालं नाही. हा पहिला एक वाईट प्रसंग. आणि दुसरा घरातला म्हणजे प्रसंग, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपले अनेक शिक्षक आहेत जे अत्यंत गरिबीतून आले आहेत किंवा आपणही अनेक विद्यार्थी आहेत जे अनेक गरिबीतून आलेले आहात. त्यातला एक वाईट प्रसंग असा आठवतो की जेव्हा पाऊस वगैरे यायचा तर पाऊस येणं हे फार चांगलं असते, बरोबर आहे की नाही? पाऊस आला तर शेतकऱ्यांना आनंद होतो, मुलांना आनंद होतो, छान सुट्ट्या वगैरे मिळतात कधी कधी. पण ज्यावेळेस पाऊस यायचा त्यावेळेस माझ्या घरी गळत होतं 10-15 ठिकाणी. तर मला वाटायचं की हा पाऊस का बरं येतो बा, असं अनेकदा वाटायचं की हे आल्यामुळे तर माझं घर गळत आहे. तर असं वाटायचं की ते आपण बदलवलं पाहिजे. मग आई बाबा जे की नॉर्मल होते, सामान्य कुटुंबातले होते, तर मला आठवते तो म्हणजे आई असं बोलल्या की बा एकदा माझ्या बहिणीच्या शिक्षणासाठी आईची इच्छा होती, ते बचत गटात वगैरे आपण पैसे भरतो ना, ते भरत होती. तर माझी मोठी बहीण जी नर्सिंग करत होती तिला पैसे भरायचे होते आणि बऱ्याच दिवसापासून बचत गटात आई पैसे भरत होती. तर आईला वाटलं की आपण 2-4 मणी घेतले पाहिजे सोन्याचे म्हणून. तर त्यावेळेस ते पैसे आले 5-7 हजार जे काही, आणि त्यावेळेस बहिणीचा फोन आला की आपल्याला फी भरायची आहे म्हणून. तर त्यावेळेस आईनं ते सोनं घ्यायचं होतं ते ठेवून दिलं आणि ते पैसे जे होते ते पैसे बहिणीला पाठवले. आणि त्यावेळेस एकदा असंच मग आता 2-4 वर्षापूर्वी बोलताना आई म्हणाली की बा माझे सोन्यासारखे 3 पोरं 3 ठिकाणी शिकत आहेत, तर त्यावेळेस हे सोनं लावून मी काय करू बा. आणि तुम्हाला सांगतो आज प्रसंग असा झाला की ज्यावेळेस मी बऱ्यापैकी पैसे कमवायला लागलो वगैरे वगैरे, तर तो दिवस मला आठवला आणि मी ज्यावेळेस गावला आलो तर मी माझ्या आईला सोनं घेऊन दिलं पहिल्यांदा. यातून आपण म्हणजे हे आहे की असे वाईट प्रसंग तुमच्या जीवनात येत राहते, पण त्यातून कसं आपण सामोर गेलं पाहिजे हा माझ्या जीवनातला एक सगळ्यात वाईट प्रसंग होता, जो पावसाचा होता आणि तो सोन्याचा होता. तो दोन प्रसंग मला कायम प्रेरणा देत राहतील. या देशातल्या जिल्हा परिषद, या राज्यातल्या प्रामुख्यानं जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र एकीकडे जर होत आहे, मला वाटतं की जिल्हा परिषदच्या शाळा टिकल्या तरच खऱ्या अर्थानं गावगाड्यातला जो विद्यार्थी आहे तो योग्यरित्या शिक्षण घेऊ शकेल, अन्यथा.
पुढचा प्रश्न, तुम्हाला राजकारणात जावे वाटते का व का?